वेदांत बियर बार, अनवा, शिवना रोड, पेट्रोल पंपजवळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रोपायटर नितीन भाऊसाहेब देशमुख. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छक वेदांश बियर बार, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रोपायटर नितीन भाऊसाहेब देशमुख व विजय लक्ष्मण सपकाळ यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सौजन्य विजय लक्ष्मण सपकाळ, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. फोन नंबर 9730308261. आमच्या परिवाराकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.